नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचे स्थान,विस्तार आणि क्षेत्रफळ. चला सर्वप्रथम आपण पाहूया महाराष्ट्राचे स्थान. आपला जो भारत देश आहे तो शून्य डिग्री अक्षवृत्ताच्या उत्तरेला आहे व शून्य डिग्री रेखावृत्ताच्या पूर्वेला आहे. तर आपला भारत देश जो आहे हा पृथ्वीच्या उत्तर पूर्व गोलार्धामध्ये येतो. तर महाराष्ट्राचे जे एक्झॅक्ट स्थान आहे ते आहे पंधरा डिग्री अठ्ठेचाळीस मिनिटं उत्तर अक्षवृत्त ते बावीस डिग्री सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त आणि बहात्तर डिग्री छत्तीस मिनिटे पूर्व रेखावृत्त ते ऐंशी डिग्री चोपन्न मिनिटे पूर्व रेखावृत्त. पण एम पी एस सी आयोग जो आहे हा एवढ्यात थांबत नाही, तर तो आणखी पुढे जाऊन यामधील अंतर विचारतो. अक्षवृत्तांमधील फरक आहे सहा डिग्री बावीस मिनिटे आणि जो रेखावृत्तांमधील फरक आहे तो आहे आठ डिग्री अठरा मिनिटे. तर चला आता आपण पाहूया महाराष्ट्राचा विस्तार. आपल्या महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार म्हणजेच महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही आहे आठशे किलोमीटर आणि महाराष्ट्राचा उत्तर दक्षिण विस्तार म्हणजेच महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी ही आहे सातशे वीस किलोमीटर. तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याला सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर यापुढेच आणखी एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा किलोमीटर स्क्वेअर आणि एम पी एस सीने माइल्समध्ये सुद्धा एकदा प्रश्न विचारलेला आहे. तर माइल्समध्ये जे आपले क्षेत्रफळ आहे ते आहे एक लाख अठरा हजार आठशे नऊ स्क्वेअर माइल्स. जर माइल्समध्ये प्रश्न विचारले जाऊ शकते तर हेक्टर आणि एकरमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकते. तर हेक्टरमध्ये जे आपले क्षेत्रफळ आहे ते तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर आणि एकरमध्ये आहे सातशे साठ पॉईंट सदतीस लाख एकर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपला महाराष्ट्र भारतात तिसऱ्या क्रमांकावर आहे. परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला टॉप फाय राज्यांचे क्षेत्रफळ हे माहितीच असले पाहिजे. तर पहिल्या क्रमांकावर आहे राजस्थान आणि राजस्थानचे क्षेत्रफळ आहे तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस किलोमीटर स्क्वेअर आणि राजस्थानने हे भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी दहा पॉईंट एक्केचाळीस टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश, ज्याचे क्षेत्रफळ आहे तीन लाख आठ हजार दोनशे बावन्न किलोमीटर स्क्वेअर आणि मध्य प्रदेशने नऊ पॉईंट सदतीस टक्के क्षेत्रफळ व्यापलेले आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे आपला महाराष्ट्र, ज्याचे क्षेत्रफळ तुम्हाला माहितीच आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा किलोमीटर स्क्वेअर आणि महाराष्ट्राने भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी नऊ पॉईंट छत्तीस टक्के क्षेत्रफळ व्यापलेले आहे. चौथ्या क्रमांकावर आहे उत्तर प्रदेश, ज्याचे क्षेत्रफळ आहे दोन लाख चाळीस हजार नऊशे अठ्ठावीस स्क्वेअर किलोमीटर आणि त्याने एकूण क्षेत्रफळापैकी सात पॉईंट बत्तीस टक्के क्षेत्रफळ व्यापलेले आहे. तर आपल्या पाचव्या क्रमांकावर आहे गुजरात आणि गुजरातचे क्षेत्रफळ आहे एक लाख शहाण्णव हजार चोवीस स्क्वेअर किलोमीटर आणि त्याने भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी पाच पॉईंट शहाण्णव टक्के क्षेत्रफळ व्यापलेले आहे. सहाव्या क्रमांकावर आहे कर्नाटक. शक्यतो कर्नाटकबद्दल प्रश्न विचारण्यात येणार नाही, पण व्हिडिओमध्ये रिकामी जागा बरोबर दिसत नाही म्हणून एक्स्ट्रा इन्फो टाकली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.